नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
भाजपा युवा मोर्चाचे rashtriy upadhyaksh व malshiras विधानसभेचे लोकप्रिय दमदार आरोग्यदूत माजी आमदार ram satpute यांच्या mandave येथील shriram nivassthan फडतरी शिवारवस्ती निटवेवाडी येथील कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे. लोकप्रिय दमदार आरोग्यदूत माजी आमदार ram satpute यांच्या मार्गदर्शनाखाली दिवसेंदिवस भारतीय जनता पक्षाची ताकद वाढत आहे. त्यामुळे अनेकांचा pakshpravesh सोहळा सुरू आहे. आगामी jilha parishad panchayat samiti निवडणुकीच्या अनुषंगाने अनेकांचे भारतीय जनता पक्षात इनकमिंग सुरू आहे.
हे करून इकडे घेऊया.
अरे त्या गळ्यात राहतो रे.
चला,
संजू कुठे? काका अलीकडे आहे ना काका.
एक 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 इकडे घेऊया, एक एक प्रवेश करून इकडे घेऊ. हा
इकडे बघा भाऊ, भाऊ इथे
ते माहिती या तुमच्या मंडळातलं
हा ओके, या इकडं.
इथे इथे समोर.
म्हणूनच बोलावलं त्यांना.
ओके,
आला, स्वागत आहे.
चला
या
इथे बघा समोर,
इकडे बघा,
इकडे बाबा या.
इकडे इकडे समोर समोर बघा इथे.
ए
ओके,
चला
इकडे बघा,
इथं समोर
चला.
जय श्रीराम.
अरे तिथं थांब ना भाऊ, पशी मंदिर कसला आहे का तू? तुम्ही थोड्या वेळ सगळी इकडे या, परत उभा करू तिथं मंडल अधिकाऱ्याला उभा करू राहू दे तिथं. परत चला तुम्ही उभा राहा सगळे. आता आता उभा राहू नका, फक्त एक एक फक्त प्रवेश करूया.
समोर इकडे. ओके,
हा चला इकडे या तुम्ही बाजूला.
समोर बघा इकडे,
इकडे बघा
हा चला, प्रवेश होईल असं इकडे या.
संजू काका,
इथे बघा समोर,
मागणं जा ना तिकडून, मग तिकडून जाते ती लागा काय लागा.
संजू
समोर बघा इथे,
काका सर हनुमंतराव घ्या.
हम्म इकडे. हा
समोर इकडे, समोर समोर
तुम्ही गळ्यात घाला आजी.
इकडे हनुमंतराव, इकडे तुम्ही इकडे.
समोर इथे. ओके,
हम्म
समोर इकडे इकडे समोर. ओके,
या
बघा इथे समोर. ओके, समोर
भाजपचेच की नरेंद्र महाराज आहेत म्हणल्यावर, भाजपचेच आहेत की नरेंद्र महाराज म्हणल्यावर.
समोर इकडे समोर इकडे बघा ना. ओके,
या बघा ते
बघा इकडे समोर, ना इथे इथे समोर खाली.
येस इकडे.
झाले का? झेंडा घ्या.
हा ओके. आता निम्मी लोक इकडे आणि निम्मी इकडे उभा राहा सगळे, एकमेकाच्या आड उभा राहायच नाही.
हा बाई कुठे आहे?
आता सगळ्यांनी उभा राहा.
ना ना इकडे या. ना पुढे या. तुम्ही हा बाई या. हात लावा सगळ्यांना. असं आहे ना, इकडे या. सगळ्यांनी या. हे दुसरा घे रे झेंडा, दुसरा लई मोठा आहे.
भाऊ, झेंड्याला फक्त कडेच्या दोघांनी हात लावायला आणि बाकीच्या अशी उभा राहायला. हा, असं ते झेंड्यामुळे ते तोंड तोंड दिसत नाही ते. ए भैया, तुम्ही तुम्ही मागे सारखा की तर सगळी दिसते ती सरा मागे तर तुम्ही ओ तुम्ही आहे का तुम्ही तिथं उभा राहा वास. ओके, ती मागची या सरा थोडी
मागून काढ रे फोटो. हा.
समोर समोर इकडे.
भारतीय जनता पार्टीचा भारत माता की वंदे भाऊ तुम आगे बढ़ो.
चला.
धन्यवाद सगळ्यांचे.
ओ पिपरीस कोण सर सर
हा या इकडं. हा सरपंच या अलीकडे तुम्ही सरपंच ना ना या बोला. हा
आता या ठिकाणी खरं फडतरीमधील शिवारवस्ती असेल, निटवेवाडी, सगळ्या फडतरीमधील pakshpravesh केलेला आहे. आता खऱ्या अर्थानं हे युवक आहेत, ज्येष्ठ मंडळी आहेत. तुम्ही आता हे pakshpravesh केलाय, नेमकं काय कारण आहे खरं?
गावच्या विकासासाठी हा प्रवेश केलेला आहे. आणि आम्ही राहतो डोंगरदऱ्यामध्ये. त्या डोंगरदऱ्यामध्ये रस्त्याचे प्रश्न, पाण्याचे प्रश्न, पाण्याचे शेतीला पाण्याचे प्रश्न, अशा अनेक प्रश्न आहेत. आतापर्यंत फारसं सरकारचं किंवा तिथल्या पदाधिकाऱ्याचं दुर्लक्ष होतं. आणि आता इथून पुढं भाऊ म्हणजे तसे भाऊची आमची पूर्वी भेट झालेली आहे. शिवार वस्ती हे भाऊला परिचित आहे, पण त्यातल्या एका वस्तीवरतीच भाऊ भेटले आणि तिथून परत आले. त्याला लागून असणारी दुसरी वस्ती डोंगरे वस्ती म्हणून आहे, तिथले बरेच प्रश्न आहेत आणि त्या शिवार वस्तीचे प्रश्न सोडवावेत किंवा त्या दृष्टीने प्रयत्न व्हावा यासाठी प्रवेश केलेला आहे.
आता तुम्ही एक स्थानिक पुढाऱ्यांशी म्हणला, तुम्ही नेमकं तुम्ही कोणत्या गटात पड
तसं आता पुढाऱ्यांची नावं घेणं शक्य होत नाही, पण गावचा पण राज्यकारभार जो चालतो त्याच्यामध्ये दोन गट अटीतटीने चालतात. तालुक्याचे गट दोन असतात, तिथं पण अटीतटीने चालतात. त्यामुळं असे कोणाची नावं घेणं बरोबर नाही. पण असं आहे की गावच्या राजकारणामध्ये सुद्धा ग्रामस्थांमधले दोन फळी होणं आणि ग्रामस्थी जी उन्नती व्हायला पाहिजे ती होत नाही. त्यामुळं हा
बोला ना सरपंच, बोला तुम्ही.
नाव सांगा.
abhaysinh babaso rupnavar, फडतरी.
आता ही pakshpravesh तुम्ही तरुण दिसताय, काय समस्या घेऊन खरं तुम्ही पक्ष
खरं तर भाऊंचं कार्य आणि सर्वसामान्य लोकांना जो आमदार काय असतो हा जो भाऊंनी दाखवून दिलाय त्या भाऊंच्या कर्तृत्वावर विश्वास ठेवून आम्ही pakshpravesh करतोय.
बोला थोडं.
आप ठीक आहे, ओके.
असू दे, बोलले. चला ओके, धन्यवाद सगळ्यांचे, स्वागत आहे. शुभेच्छा.